आणि हे दर्शी आहे. हे बघा इकडे, इकडे ये, इकडे पटकन. हे नक्षा आणि दर्शी याच्यामध्ये उंच कोण आहे? आणि ठेंगणा कोण आहे? दर्शी. उंच ठेंगणा, उंच. आता आपण चढत चढत जायचं. कोण कशी लावायची चढत? हा, या इकडे. हे बघा, हे हार्दिक, त्याच्यानंतर माही, माहीच्या नंतर तू रे, थांब रे बाबा. हा आहे, ये दर्शी इकडून. आता बघा, तिकडून पहा. हा, पहा, आता चढत चढत जायचं. ए, तू नाही. याच्यापेक्षा उंच आहे का हा? दिसते थोडसा आहे. हा, तू ये मग इकडे. आता इकडे कोण येणार? तू ये ग. हा, तू पण नाही बसत. तुला आता इकडे करावं लागेल ना असं. हा, आता बघा, हे बघा, हे याच्यापेक्षा उंच हा, याच्यापेक्षा उंच हा, याच्यापेक्षा उंच, म्हणजे झाला चढत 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 जायचं. आणि हे बघा, थांब बाई, याच्यापेक्षा लहान ठेंगणा, हे त्याच्यापेक्षा ठेंगणा, हे त्याच्यापेक्षा ठेंगणा, म्हणजे हे काय करावं लागेल? उतरत उतरत यावं लागेल. तू ये बरं. हा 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 हा, आता जमते. तू थांब रे बाबा. आता बघा, उतरत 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 यायचं, म्हणजे उतरता क्रम, आणि चढत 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 जायचं, चढता क्रम. बर, आता हे गोटे आहे माझ्याकडे. ओय, आता सांगा कोणता जड आणि कोणता हलका? हा, आता पान घेतलं मी, पान दाखव. पान कसं राहील रे? आणि गोटा? जड. बरं, आता मला सांगा, डस्टर जड का पान जड? काय जड आहे? काय जड आहे? जड काय आहे? हलका काय आहे? ठीक आहे, चला ठेवून दे.